नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये प प्रायव्हेट बी एम एस कॉलेजच्या जे असोसिएशन आहे त्यांनी साधारण दहा तारखेला शासनाला पत्र लिहिलं. शासनाच्या वतीनं तीनपटची जी फीस आहे मॅनेजमेंटची ती डायरेक्ट पाचपट करण्याच्या संदर्भाने त्याला मान्यता देऊन ते पुढील कारवाईसाठी शिक्षण शुल्क समिती, फीस रेग्युलेटिंग ऑथॉरिटी त्यांच्याकडे ते पत्र दिलं आणि तेरा तारखेला हे पत्र निघालेलं होतं शासनाच्या वतीनं. आणि या पत्राच्या नंतर चौदा तारखेपासून महाराष्ट्राचे बी एम एसचे ॲडमिशन सुरू होणार होते आणि यामुळं ज्या मुलांना चौदा तारखेला ॲडमिशनला जायचं आहे किंवा अठरा तारखेपर्यंत जो रिपोर्टिंग टाईम होता या दरम्यानच्या काळामध्ये जे जे विद्यार्थी त्या संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगला गेले, मॅनेजमेंट कोट्यातल्या विद्यार्थ्यांना अतिशय मोठ्या स्वरूपामध्ये फीसची मागणी करण्यात आली. म्हणजे जी तिप्पट फीस भरायला पालक तयार असताना तिथं फाय टाईम फीसची मागणी करण्यात आली. काही ठिकाणी हॉस्टेल फीससुद्धा डबल मागण्यात आली I Q कोट्याच्या विद्यार्थ्यांना. बरं, हे एका बाजूला आपण सोडलं तर दुसऱ्या बाजूला जे मेरिटवर ॲडमिशन मिळालेले होते, ज्यांना चांगला स्कोअर होता, अशाही वेगवेगळ्या कॅटेगरीमधील बिलॉंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्या संबंधित कॉलेजमध्ये सगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात पूर्ण फीस मागण्यात आली. म्हणजे एखादा कॅटेगरीत असेल किंवा आता मुलींच्या संदर्भानं मुलींना मोफत शिक्षणाचा जी आर शासनाने काढलेला आहे, नव्यानं जे आरक्षण आहे मिळालेले एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू एस कॅटेगरी असेल, ओ बी सी कॅटेगरी असेल, या मुलींनासुद्धा दहा टक्के फीस भरून ॲडमिशन मिळावं या संदर्भातल्या गाईडलाईन होत्या. या संदर्भातला एक सेपरेट जी आर शासनाने काढलेला होता की वेगवेगळ्या डिपॉझिटच्या अमाऊंट तुम्ही मागू नका, जे नियमानुसार जी फीस आहे दहा टक्के ती त्यांना चार्ज करा किंवा ॲडमिशनच्या वेळेस त्यांच्याकडून पूर्ण शिक्षण शुल्क भरून न घेण्याबाबत या पद्धतीचे सगळे वेगवेगळे जी आर, वेगवेगळ्या गाईडलाईन असताना एका बाजूला अशा गाईडलाईन शासनाच्या वतीनं आल्या आणि दुसऱ्या बाजूनं शासनच म्हणतं की पाचपट फीस चार्ज करा, बरोबर ना, असंच झालेलं आहे. मग अशा या द्विधा परिस्थितीमध्ये नेमकं पालकांनी काय करावं? ज्यांना स्कोअर चांगला आलेला आहे त्यांना कदाचित आत्ता फुल फीस भरल्यानंतर नंतर ती कदाचित फीस परत मिळू शकते. महाडीबीटी पोर्टलवर रितसर आपण ॲप्लिकेशन केल्यानंतर कदाचित ती शासनाच्या वतीनं विद्यार्थ्याच्या अकाउंटला येईल किंवा कॉलेजला आली तर कॉलेज तुम्हाला परत देईल. परंतु ज्या मुलांचा मुलांचा निर्णय असा झालेला की बाबा आपण at least three time fees भरून महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट कोटामध्ये आपण प्रोसेसमध्ये जाऊ, तर अशा मुलांची फार मोठी अडचण या ठिकाणी झालेली. आता या संदर्भामध्ये लवकरच तुम्हाला काही गोष्टी ऐकायला मिळतील, पेपरमध्ये वाचायला मिळतील, मीडियामध्ये पण मिळतील, कारण त्या संदर्भातले जे काय महत्त्वाची पावलं उचलायची होती ती आम्ही ऑलरेडी उचललेली आहेत आणि लवकरच तोही विषय तुमच्यापर्यंत जे वेगवेगळे माध्यमं आहेत त्यांच्या माध्यमातून येईल. परंतु तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून मला अजून एक असा ॲडिशनल पर्याय तुम्हाला सगळ्या पालकांसाठी द्यायचा आहे की तुम्ही इतर राज्यातली सुद्धा प्रक्रिया हाताशी ठेवा. आता तुर्तास जर इमिजिएट विचार केला तर मध्य प्रदेशमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे, व्हेरिफिकेशनची पण प्रक्रिया सुरू आहे. जर आपण आता रजिस्ट्रेशन व्हेरिफिकेशन प्रक्रिया करून ठेवली तर निश्चितपणे जर उद्या महाराष्ट्रामध्ये दुर्दैवानं जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर एक ॲडिशनल पर्याय आपल्या हातामध्ये असू शकतो. याशिवाय कर्नाटकची सुद्धा प्रक्रिया सध्या लवकरच सुरू होणार आहे सेकंड राऊंडनंतर, तिकडे सुद्धा एक पर्याय तुम्हाला हाताशी ठेवता येईल. याशिवाय यू पीचे सुद्धा रजिस्ट्रेशन प्रक्रिया आता सुरू झालेली आहे, यू पीचाही एक पर्याय तुम्हाला हातात ठेवता येईल. पण जे जास्त सोयीचे आणि कम्फर्टेबल म्हटलं तर एक तर कर्नाटक किंवा मध्य प्रदेश. तर आपल्यापैकी कुणालाही या संदर्भानं माहिती हवी असेल किंवा या प्रोसेसमध्ये कसं जायचं या संदर्भानं काही गाईडलाईन पाहिजे असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. दरवर्षी आपण मध्य प्रदेशमध्ये अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश करून देतो. याही वर्षी आपल्याकडे बरेचसे विद्यार्थी ऑलरेडी एनरोल होते. हे मॅटर तर नंतर उभं राहिलं, कारण नॉर्मली महाराष्ट्रात जर पंचवीस लाख रा पंचवीस लाख रुपये पहिले तिप्पट फीसप्रमाणे साधारण लागत होते, तर त्याही वेळेस एम पीमध्ये तेरा चौदा लाख पंधरा लाखात बी एम एसला ॲडमिशन मिळत होतं, पूर्ण साडेचार पाच वर्षाचं पॅकेज हॉस्टेल मेस सोडून. आणि जर कर्नाटकचा विचार केला तर तिथे या ठिकाणी अशा पद्धतीनं जे येतं ॲडमिशन्स होत होते. सो थोडक्यात सांगायचा विषय असा आहे की जे आमच्याकडे ऑलरेडी एनरोल आहेत ते पहिलेच आलेले होते, परंतु आता जेव्हा I Q कोटामध्ये अशा मोठ्या स्वरूपामध्ये पैशाची जर मागणी होत असेल तर एवढे पैसे भरून बी एम एस करणं खरंच तेवढं व्या वर्थ आहे का, हाच एक फार मोठा प्रश्न आहे. फॉर एक्झाम्पल, आता ज्या कॉलेजची फीस समजा दोन लाख रुपये होती ती पहिले सहा लाख भरली, पर्याय तर सत्तावीस लाख रुपये व्हायचे साडेचार वर्षात. आता जर दहा लाख रुपये भरायचे म्हटलं तर ती पंचेचाळीस लाख रुपये होती. पंचेचाळीस लाख रुपये भरून बी एम एस, मग हे पैसे वसूल कधी करायचे, फार मोठा प्रश्न आहे. म्हणून असे विद्यार्थी ज्यांचं बी एम एस टार्गेट आहे, महाराष्ट्रात थ्री टाईम फीस भरायची तयारी आहे, पुढच्या राऊंडला अजून दहा बारा दिवस वेळ आहे, तत्पूर्वी जे काय लिगल गाईडलाईन येतील लवकरच त्या गाईडलाईननुसार तुम्हाला तोही पर्याय हातात तुम्ही ठेवलेला आहे तर त्यात जाताच येईल. परंतु जेव्हा तुम्ही बाहेरच्या राज्यासाठी जर रजिस्ट्रेशन प्रक्रिया व्हेरिफिकेशनची प्रक्रिया करून ठेवली तर ॲडिशनल पर्याय तुम्हाला उपलब्ध असेल. आता एम पीमधली रजिस्ट्रेशन प्रक्रियेची डेट शेवटची चोवीस तारीख आहे. आज वीस तारखेला आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. व्हेरिफिकेशनसाठी पंचवीस तारीख लास्ट डेट आहे. आता ही जर प्रक्रिया तुमची आता मिस झाली तर होऊ शकतं की तुम्हाला एम पीतले पहिले दोन राऊंड जे आहे ते मिस होतील. थर्ड राऊंडला जर रजिस्ट्रेशन रिओपन झाले तर कदाचित संधी मिळेल, परंतु तोपर्यंत फार लेट झालेलं असू शकतं. सो ॲडिशनली एक सेफ पर्याय म्हणून आपण एम पी किंवा कर्नाटककडे बघू शकतो. आणि या प्रक्रियेच्या संदर्भानं आम्ही नेहमी रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतची सगळी प्रक्रिया पूर्ण करून देतो पालकांना, विद्यार्थ्यांना. सो तुमच्यापैकी कुणालाही ही सेवा घ्यायची असल्यास तुम्ही निश्चितपणे आमच्याशी येऊन भेटा, माहिती घ्या आणि एनरोल करा. एक ॲडिशनल पर्याय आपण हातात ठेवूया. आणि जर तुमचं असं म्हणणं असेल की सर, महाराष्ट्रामध्ये आता हे पंचवीस लाख रुपये फार जोडून फार कष्टाने हे सगळं नियोजन केलेलं होतं आणि त्यापेक्षा बाहेरच आम्हाला बारा तेरा लाखात, चौदा लाखात जर होतं आहे किंवा पंधरा लाखात होतं आहे तर तेच करून द्या, असं जर तुमच्या मनात आलं तर मग ते अजून सोपं होईल, तुमचे पैसे वाचतील आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सोप्या होतील. सो वेळेची मर्यादा आहे, लिमिटेड टाईम आहे आपल्याकडे. ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण हा ॲडिशनल पर्याय हातामध्ये ठेवला पाहिजे, मग तो एम पीचा असेल, तो यू पीचा असेल किंवा किंवा कर्नाटकचा असेल, तर निश्चितपणे तुम्ही येऊन भेटा. फोनवर फारशी चर्चा होत नाही किंवा निर्णय पण होत नाही, म्हणून बऱ्याचदा मी आग्रह धरतो की तुम्ही एकदा येऊन भेटा, प्रोसेस समजून घ्या. सगळे टप्प्याटप्प्यानं साधारण आपल्याला किती पैसे लागू शकतात, पहिल्या वर्षी किती लागू शकतात, साधारण हॉस्टेल मेसचे पैसे किती लागू शकतात, हे सगळं गणित समजून घ्या. तुम्ही आमच्याकडे एनरोल झालात तर तुमचं ॲडमिशन करून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो. म्हणजे खरं म्हणजे फार रिस्की काम आहे आणि खूप यावर्षी जर म्हटलं तर खूपच रिस्की आहे, कारण जशा पद्धतीनं महाराष्ट्रात आज जर पहिल्या राऊंडमध्ये मेरिटवर चारशेचे मुलं लागलेले नाहीत, म्हणजे काही कॅटेगरीत लागलेले आहेत, परंतु एवढ्या मोठ्या हायर साईडला कट ऑफ गेलेला आहे आणि एवढे सगळे कॉलेजेस असताना तर त्याच्यात आम्ही हे म्हणतो की आम्ही ॲडमिशन करून देऊ, म्हणजे फारच जबाबदारी येते त्या शब्दांसोबत. तरी आम्हाला माहिती आहे की आम्ही पहिले मेरिटमध्ये प्रयत्न करू, नाहीच झालं तर आम्हाला सी एल सी राऊंडमध्ये सगळीकडे ओळखी आहेत, कॉलेजशी संपर्क आहे, तिथे आपल्याला ते प्रयत्न मॅनेज करता करता येऊ शकतं. म्हणून आम्ही हे थोडंसं डेअरिंग करून बोलू शकतो. अर्थात हा पूर्ण निर्णय तुमचा आहे. तुम्हाला वाटत असेल की एक ॲडिशनल पर्याय आपण हातात ठेवायला पाहिजे तर तुम्ही निश्चितपणे येऊन भेटा. नक्की तुमचं रजिस्ट्रेशन प्रक्रियापासून ॲडमिशनपर्यंतच्या सगळ्या बाबी आम्ही पूर्ण करून देऊ. आणि जर एम पीच्या विषयानं जर आपण बोलाल तर पुढेही चार पाच वर्ष तुम्हाला कुठेही मदत लागली तर आम्ही उपलब्ध असतो. नुसतं ॲडमिशन केलं आणि मग जय महाराष्ट्र असं नाही. आमचं विद्यार्थ्यांशी गेल्यानंतर भेटणं असतं, सगळीकडे कॉन्टॅक्ट्स आहेत, पुढेही काही अडचण आली तर आम्ही तुम्हाला मदतीला उपलब्ध असतो. त्यामुळे एवढं ॲश्युरन्स तुम्हाला आम्ही देतो आहे तर निश्चितच काहीतरी त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि सातत्यानं आम्ही ॲडमिशन केलेले आहेत आणि खूप विद्यार्थी आपले ऑलरेडी एम पीमध्ये शिकत आहेत. मागच्या वर्षी पण जवळजवळ आपले अठ्ठ्याहत्तर ऐंशी मुलं आहेत, जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस मुली त्याच्यामध्ये आहेत. तर खूप मोठ्या स्वरूपात हे आपण ॲडमिशन केलेले आहेत, करतोय. याही वर्षी आपल्याकडे बऱ्यापैकी ऑलरेडी विद्यार्थी एनरोल झालेले आहेत. खूप साऱ्या नवीन इन्क्वायरीज पण आता सध्या येत आहेत, परंतु सतत वेगवेगळे शेड्यूल सध्या सुरू असल्यामुळं या संदर्भानं टाईम टू टाईम जे व्हिडिओ पोस्ट करायला गेले पाहिजे ते केले जात नाही माझ्याकडनं, त्यामुळं पण बऱ्याचदा लोकांपर्यंत पोहोचायला थोडीशी अडचण होते. पण हरकत नाही, आता या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा एक आवाहन करतो की ॲडिशनल पर्याय तुम्ही हा हाताशी ठेवा.
आणि ज्यांचं महाराष्ट्राचं बजेटच नाही आहे, ज्यांना तेरा चौदा लाखात पंधरा लाखातच बी ए एम एस पाहिजे, त्या मुलांनी डायरेक्टली येऊन भेटा. तुम्ही आले, मला भेटले म्हणजे तुमचं ॲडमिशन होणार हे मी एक हजार एक टक्के सांगतो. यापूर्वी हजारो मुलांचे ॲडमिशन केलेले आहेत, काहीही काळजी करायचं कारण नाही. ठीक आहे, माझा नंबर मी तुम्हाला शेअर करतो. ॲक्च्युली माझा नंबरवर बऱ्याचदा कॉल यायलेत पण मला रिसीव्ह होत नाही आहे. टेक्निकल काहीतरी मोबाईलचा इश्यू आहे काय मला माहीत नाही, परंतु ॲडिशनली या व्हिडिओमध्ये पण मी काही नंबर देतो, जे थंबनेल बनवेल त्याच्यात पण काही ॲडिशनल नंबर देतो आणि इथे पण शेअर करतो. माझा number nine four eight one one two one two one two हा एक नंबर आहे. दुसरा नंबर घ्या nine nine triple two five zero two double zero. हे दोन नंबर तर माझ्याकडेच आहेत, अजून आहेत बरेच, ते मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. जे जे इच्छुक असतील येऊन भेटा, पहिले संपर्क करा, ॲड्रेससाठी व्हॉट्सअपला मेसेज करा, आपल्याला ॲटोमॅटिक बाय डिफॉल्ट ॲड्रेस येऊन जाईल. येऊन भेटा. छत्रपती संभाजीनगरला आकाशवाणी चौकामध्ये फ्रीडम टावरला आपलं ऑफिस आहे. एकदा येऊन भेटा, निर्णय करा, तुमचं ॲडमिशन करून द्यायची जबाबदारी आम्ही घेतो. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.